Sahyadricha Rakhandar news and entertainment. मूल शहरातील पथविक्रेता समितीची बिनविरोध निवड. निवड झालेल्या सदस्यांना नियुक्ती प्रमाणपत्र प्रदान. मूल प्रतिनिधी रोहित कांबळे. पथविक्रेता समिती अधिनियम 2014 तरतुदीनुसार मूल शहरात पथविक्रेता समितीसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला होता. यामध्ये शासकीय विभाग, इतर मंडळे आणि पथविक्रेत्यांचे 8 सदस्य असतात. एकूण 20 सदस्यांपैकी 8 सदस्य पथविक्रेत्यांमधून निर्वाचित करून द्यायचे असतात. त्या अनुषंगाने दिनांक 31 जुलै रोजी निवडणूक जाहीर केली होती. मात्र 8च नामनिर्देशन फॉर्म आल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली. सर्वसाधारण खुला गटातून अमित रामदास राऊत, धर्मेंद्र बालाजी सूत्रपवार, नलिनी दिनेश आडपवार, अनुसूचित जातीमध्ये अरुण दादाजी खोब्रागडे, अनुसूचित जमातीमध्ये धनराज गणपत कुमरे, इतर मागास प्रवर्ग महिलामध्ये वैशाली प्रमोद मशाखेत्री, अल्पसंख्याक महिला राजीव नूरजहा मजहर बेग, दिव्यांगांमधून अरविंद देविदास बुटले यांची नगर पथविक्रेता समितीच्या सदस्यपदी बिनविरोध निवड झाली. निवडून झालेल्या 8 सदस्यांना प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी विशाल कुमार मेश्राम आणि निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी यशवंत पवार यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन पथविक्रेता समितीमध्ये नियुक्त झाल्याचं प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी सर्व बिनविरोध निवडून आलेल्या पथविक्रेता सदस्यांचे श्रमिक एल्गारच्या ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी, विजय सिद्धावार आदींनी अभिनंदन केले आहे. Sahyadricha Rakhandar करिता रोहित कांबळे, मूल.
पथविक्रेता समिती अधिनियम 2000च्या तरतुदीनुसार आपण शहरातील शहर पथविक्रेता समितीसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित केला होता. एकूण 20 सदस्य बॉडीमध्ये 8 सदस्य हे पथविक्रेता सदस्यांमधनं निर्वाचित करून द्यायचे असतात. त्या अनुषंगानं 31 जुलै म्हणजे आज मतदान घेणे नियोजित होते, परंतु 8च लोकांचे अर्ज आल्याने सदर निवडणूक बिनविरोध झालेली आहे. निर्वाचित झालेल्या 8 लोकांना आज प्रमाणपत्र देऊन त्यांचे पथविक्रेता समितीमध्ये नियुक्त झाल्याचे त्यांना कळवण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.